बाजू को.
हाय फ्रेंड्स, साईडला.
बरोबर. पाणी सोड, पाणी. हा? घे ना ती प्लेट दे माझ्याकडे. चारी पायाने, चारी पायाने दाखवीत जा ना. ही कसली भाजी हा?
मिक्स.
मिक्स भोपळून आहे ना. मी काय खायत नाही. इकडे मच्छी हा, मी पण खायत नाही. <laughs> आपण फक्त साधा भात. तिकडे आहे वडे पापड. बोल काहीतरी. हा ह्यास ह्यासता नुसती <laughs> गावची तरी मॉब बोलता <laughs> काय, ती तरी पटापट बोलत जाता. तर मंडळी तर नमस्कार मंडळी, मी हर्षल जांभे, मी कोकणचं पोर हर्षल या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा सहस सहस स्वागत आहे. तर सर्वपित्र अमावास्या, तर तिकडे मावशीच्या म्हणजे घरचा म्हणजे माळ टाईप असा, तर आम्ही तिकडे चाललो, माझं बारको भावा आणि मी. तर चला आत्ताच दिव्यावरनं आम्ही निघताव दोघ जण. चला तिकडे भेटू आपण डायरेक्ट मावशीच्या घरी.
तिथून चल जाऊ. खारेवाट्यांचा बाजार वाटता, बाजारात दिला खारेवाट्याच्या
बाजार.
जाते थोडं.
You can do. पोपट झालो. तर मंडळी, आता सो म्हणजे दादरला ट्रेनने दादर का उतरला आणि तिथना 64 नंबर बस पकडून, म्हणजे काळा चौकी जाणारी, ते पकडून आम्ही इथनं आता निघालो.
तर फायनली मंडळी भोईवाड्यात आम्ही उतरला. हे बघा, बस गेली पुढे, ही बघा गेली इकडे. तर दादरवरून ना आम्ही 64 नंबर बस पकडलेली, ती भोईवाड्यात येता, म्हणजे पुढे जाता काळा चौकीरी ती. आणि हे इकडे शिवडीरी आणि या इकडे Bhoiwada दादर नायगाव वेगाव. आणि मावशी राहता आमची ह्या साईड का. तर चला मग, केवाले आजी विजी भाव गेलो पुढे बारको, काम चालू आहे. हा
बिनकामी माणसं.
बाबा युट्यूबवर आलो आज बाजू गो तू.
बाजू गो, बाजू गो, मध्ये येऊ नको, बाजूक राहा.
अरे अच्छा, YouTube हाय फ्रेंड्स साईडला.
बाजू गो. आधी थांब, तोंड तरी धुऊ दे. सर्दी झाली माका, सर्दी झाली आहे.
मग बाहेरच्या बाहेर वाटेला लाग.
माणसा दाखवू नये आमका. किती दिवस म्हणी होते ना मग तुझी नाही हाफ पॅन्ट, हाफ पॅन्ट करता. मग काय म्हणता बाकी? हा हो काय त्या दिवशी व्हिडिओ कॉलवर गावात तर भरपूर बोलवती. हा
तर पाणी
दात दिसतात ना.
दात दिसत,
लावले.
दात लावला?
मग
दाखव.
नेला.
अरे दाखव दात, माका नाही दाताचा फोटो पाठवला.
नाही पाठवला.
अर्धे अर्धे बाटली होती हो खावा.
काय आता?
थंडा.
तर मंडळी, सो आम्ही मावशीच्या घरी इलाव. हे आमची शेमडी बहीण हा.
आणि हे शेंबडे भाव. स्वतःला सर्दी झाली आणि मला शेंबडी म्हणतो.
हे आमची मावशी हा. किती 3 नंबर, 3 नंबर ना गे?
Last number.
तीच लास्ट नंबर, ती 3 लास्ट नंबर करा. हो लास्ट नंबर, 4 नंबर,
लास्ट नंबर, 4 नंबर.
10 नंबर.
4 नंबर, 10 नंबर खेळली.
ती लनाची काकी तिथे बसली आहे.
आणि इकडे आमची आत्या कोण बसले?
जरा वाकून बघा, वाकून बघा. ती बघ, वाकून बघा.
काय पुढे ये, पुढे ये.
नाही दिसत ते, नाही दिसत.
नाही दिसत.
<laughs>
काय ते? ये पुढे.
तिथे युट्यूब करतात तयार.
आज युट्यूबवर आलोय.
मी आता जरा शो जवळ नाही.
मग आम्ही पण तुझ्या जवळ आहोत.
मावशीचाच युट्यूब कर रे बाबा. वडे बिडे करते मी.
वडे करता सध्या. म्हणजे स्टाईल आहे आपली ती.
अशी
स्टाईल म्हणजे देवाची भक्ती आहे ती. तुला नाही समजणार ते.
असली भक्ती.
मग अशीच असतात.
ह्याला कुठे गेली? ह्याला नाही भेटली भक्ती.
आपण नाही बाबा, भक्ती बिक्ती काय नाही आपल्याला.
त्याला भक्ती नाही, मला भक्ती, शक्ती भेटते मग.
त्याला शक्ती भेटते. तुला भक्ती ठीक आहे, आम्हाला नको.
हम्म.
ए झाला काय तुमचा जावा.
चल काय जाऊया.
चल. हा हा हा, चल चल चल.
गायवाडीचा हो, गायवाडीतच घेऊन जा.
हा हा, तिकडेच जाऊया.
इथे एकटी काय नको ती.
जावा
<laughs>
गर्दी तर
गायवाडीत, मग गायवाडीत
चल
गर्दी होत तिकडे.
जावा.
आपण तिघं जाऊया.
नाही, मी नाही.
हा हा,
चल लगेच.
मी नाही, तुम्ही दोघे.
तो दमलो हा.
हे काय किशन?
मोबाईल
तो बसून दे, तू जावा. जावा गायवाडीत, झाला आता वाढते जेवकच.
हा, बेस्ट बेस्ट.
तिथं ती काढून घेता सगळं.
तुमका जेवकच वाटते, जावा. जराशी वाटते वडे नाही तेवढंच ना.
शेंबड्या.
शेवट्या
मी नाही शंभर
मला पण हवंय. सर्दी झाली आहे, मला परत दे.
संपला.
10 रुपये आली बाटली.
सरबत पिताना एक कोण
ती ठेवू ना की टाकू?
काय आहे इंग्लिश मँगो.
ठेव त्या बाटलीवर.
गडी कामगार.
कामगार दे, कामगारांका तर रोज दे, रोजगार दे.
रोज
आता असो कॅमेरा कोणी पकडला म्हणतो अरे.
बापसा.
<laughs>
चला तुम्ही जेव कोण जावा जावा लवकर टाकून.
काय नाही, जेव बिव वाटेक लागा.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
मी हर्ष जांभळे
हा
माझ्या यूट्यूब ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करीत आहे.
हा,
पुढे काय बोलायचं रे?
कोकणचो काजी.
कोकण काय कोकण, कोकणचं बोर हर्षल.
कोकणचो नाही, कोकणचो काजी चोर.
कोकणचो काजी चोर हर्षल. काय ग? हा.
चल जा. दे, लई केलं सुट्टी.
अरे जावा पटकन, येताच ते लगेच येवा जावा.
ते गायींचा पोट भरत तिकडे.
मग गाई पण
मंडळी, आम्ही आता ताई आणि आम्ही गायवाडीत ना गायींका नैवेद्य दाखवूक चालला. इकडे ताई बघ इकडे नैवेद्य घेऊन आणि मी तांब्या घेऊन <laughs>
तांबियो घेऊन. मी नैवेद्य घेऊन, तो तांबियो घेऊन.
घेऊन चला.
बाय. बोल ना. आई बाबा.
मंदिरा.
हे चला.
हा हा,
आपलं जेवण गाय खाईल ना?
खाईल खाईल. तू चांगल्या मनानं घेऊन चाललास तर खाईल, नाही तर नाही खाणार. <laughs> किती लांब अजून?
जास्त जाऊन असं खाली जायचं.
मी इकडनं एकदा इलेलो आहे असं माका वाटता, पण आठवत नाही.
तू कुठून कुठून नाही आला ना ते मला सांग.
असं का आतमधली काय कुठं घेऊन जाय? ती ताई ही ताई.
तू घाल की तिला, आपण आतमध्ये जाऊ.
<laughs> ती पण ती ती एकटी तर.
चाल.
<laughs>
घाबरत घाबरत नको घालू.
अरे इथे चिकन चिकन काय खोल खिशात ठेव.
थांब, खिशात ठेव.
अरे काय किसवत काय?
खिसा आहे की काय आहे? बाय, तू खाणार का?
ती खाणार बरोबर.
थांब ते हे थांब, तिच्या तोंडात थांब.
पाणी सोड पाणी.
पाणी दे.
हा घे ना ती प्लेट दे माझ्याकडे.
पाणी दे.
चारी पायाने चारी पायाने.
बुबू बुबू खा.
उगू उगू खा. अरे खात नाही.
खाणार रे ती बाबा. खाऊ दे तिला, काय खायचं ते.
ते गव हेच खाणार.
का असं?
खा बाय माझे खा.
अरे तिचं पोट भरलंय रे.
कुठं पोट भरलंय?
ती बघ खाते.
ते ते हे थोडं खाणार आहे, पानच खाणार. ती खाऊ दे, चला जाय ना.
तिला तिला आपण हे आणायला पाहिजे होतं. चारा तिचा.
तू चांगल्या मनात नाही दिला.
गप्प बस. चांगल्या मनात काय, त्यांचं पोट भरलंय, ते कधीपासून खातायत.
काय
ते बघ सगळं सगळं ते बघ.
मोठ्या गाईक देव गाव होता.
तसंच आहे.
मोठ्या गाईक देव गाव होता, मोठ्या गाईक.
हा.
कुठं गेली गाय? तर मंडळी गायींका नैवेद्य दाखवून आम्ही आता चाललो घरी परत. तर ही कोणाक तरी सांगता जेवण बनवता कसा त्या, आणि ह्याका जेवण बनवता येत नाही मुळात, आणि ह्या दुसऱ्यांका सांगता, म्हणजे समोरचो भात करापलो तो सर. <laughs> तर चला. तर फायनल मंडळी आम्ही आता जेवूक बसला, मावशीने जेव काढला ना. तर इकडे जेवण बघा, थांबा तुम्हाला सांगतोय. तर इकडे आपली स्पेशल खीरा, हे पुरी आहेत, पापड आणि अळूवडी आणि काळ्या वाटाण्याची भाजी या, आणि अजून पदार्थ हत. आस्ते आस्ते मावशी वाढता आमका. हे बघा. तर जेव केव्हा तुम्ही पण. <laughs> नाही आत्ता इकडे पाणी भरता, पाणी इला जेवणा टायमिंगकाच.
दाखवीत जा ना. ही कसली भाजी हा?
मिक्स.
मिक्स भोपळो नाही ना? मी काय खायत नाही. इकडे मच्छी हा, मी पण खायत नाही. <laughs> आपण फक्त साधा भात. तिकडे आहे वडे पापड. बोल काहीतरी. हा?
कर कर.
ह्यासता नुसती. <laughs> गावची तरी मॉप बोलता. <laughs> काय ती तरी पटापट बोलत जाता. तर मंडळी, गावची मावशी तुम्ही बघला असाल व्हिडिओत माझ्या. ही पप्पा आगे बोलत जाता, पण ही बोलक मागत नाही काय, ही गपच हा. चालली शेंबडी.
पाया पडले याचा.
पण ना पाया.
भात उगीच लावला ढीगभर. किती गं भात असतो.
माका थोडंच लाव. बस, बस झालो, बस झालो. तर मंडळी, बऱ्याच दिवसां केळीच्या पानावरती जेवतो आम्ही. हे बघा, आता केळीच्या पानावर सहसा कोण जेवत नाही, म्हणजे आता प्लेट आपले आता ह्याचे प्लॅस्टिकचे ह्याचे प्लेट येतात ना, तेच जास्त यूज करतात. पण आज केळीच्या पानावरती जेवतो आपण. आणि सण असले ना आपले की मुंबईत काही ठिकाणी केळीच्या पानाची यूज करतात. तर काका इले आत्ताच कामाला. <laughs> चल, येतोय.
बरं, लवकर घरी जा.
हा हा.
टायमिंग घरी.
काका काय झोपो आता, तिकडे जाऊन पबजीच खेळत असत तो.
हा, खेळून दे.
तर मंडळी, मावशीकडनं निघाले आता, म्हणजे घरी जाऊ. तर जेवण बिवण झालं तिकडे. तर आजचा व्हिडिओ आवडला असला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. जरा झोपलं होतं.